अण्णासाहेब पांडुरंग जाधव, राहणार बोरवाडी, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद. माझं एक हॉटेल व्यवसाय आहे. हॉटेलचं नाव आहे हॉटेल संचिता फॅमिली रेस्टॉरंट, काटशेवरीफाटा. मी आपल्यासाठी फार मोठं म्हणजे कष्ट करून हे हॉटेल निर्माण केलेलं आहे. आणि माझ्याकडं काजू करी, पनीर, शेवगा, शेवभाजी, मिक्स व्हेज, दाल तडका असे म्हणजे 40 प्रकारच्या भाज्या मिळतात माझ्याकडे. आणि याच्यामध्ये बी आपण शेवगा सूप पण छान बनवतो. या शेवगा सूपमध्ये म्हणजे रुचकर आणि स्वादिष्ट या प्रकार शेवगा सूप बनवतो. व आपल्या हॉटेलचं असं म्हणजे नामांकित हॉटेल झालेलं आहे, हॉटेल संचिता फॅमिली रेस्टॉरंट. आणि यासोबतच सोयाबीन कंटकी आपण जी 100 रुपयाला देत होतो, ती डिस्काउंटमध्ये डायरेक्ट 50 रुपयात सोयाबीन कंटकी देतो आपण. गोबी कंटकी, भेंडी कंटकी, फिंगर चिप्स, कांदा पकोडा, स्पेशल चटणी यासारखे आणखी आणि अनेक पदार्थ इथे ठेवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपण श्रावणमध्ये स्पेशल दाळबट्टी चालू केली. दाळबट्टी चालूला खूप असं प्रसाद पण मिळालं आणि गिऱ्हाईक पण फार आकर्षित झालं. मी त्याला घरचे गहू, घरचं दळण करून व्यवस्थित घरचे गहू वापरतो आणि त्याच्यामध्ये स्पेशल दाळबट्टी आणि एक साधी दाळबट्टी आहे. स्पेशल दाळबट्टीमध्ये पापड आणि राईस मिळतो. ती 150 रुपयात दिलेली आहे आणि 100 रुपयामध्ये फुल दाळबट्टी आहे, जेवण फुल. आणि या व्यवसायामध्ये मला सहकार्य करण्यासाठी माझा मुलगा अभिजित जाधव आणि माझा पुतण्या सतीशराव जाधव यांचं मला अनमोल सहकार्य मिळालं आज आणि याच्यामुळं हॉटेल व्यवसाय भरभराटीत आला आहे. आणि खुलताबाद ते फुलंब्री या रोडवर काटशेवरीफाटा इथं आपला व्यवसाय आहे. कृपया अवश्य एक वेळेस भेट द्या. नमस्कार.